पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांना अहिल्यादेवी होळकर राष्ट्रीय पुरस्कार देऊन सन्मानित. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की मिरज शहर आदेश अहिल्याचा फाउंडेशनच्या वतीने पुण्यश्लोक राजमाता महाराणी अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त व साप्ताहिक आदेश अहिल्याचा पाचव्या वर्धापन दिनानिमित्त दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसमध्ये दिला जाणारा महाराणी अहिल्यादेवी होळकर राष्ट्रीय पुरस्कार विविध क्षेत्रातील मान्यवरांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. याच निमित्ताने पडद्यामागील बाबा या पुस्तकाचे प्रकाशन व वितरण सोहळा पार पडला. श्री दत्तमंगल कार्यालयात मिरज या ठिकाणी सदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गुरुकुल शिक्षण संस्थेचे अध्यक्ष मोहन वनखंडे सर, तर प्रमुख पाहुणे माजी महापौर किशोरदादा जामदार उपस्थित होते. यावेळी माजी महापौर संगीताताई खोत, माजी नगरसेवक विष्णू माने, माजी नगरसेविका मालनताई हुलवान, माजी नगरसेवक विठ्ठल खोत, युवा नेते दिगंबर जाधव, डॉक्टर दिलीप टकले, डॉक्टर शशिकांत दोरकर, महेशराव पाटील, डॉक्टर सोमशेखर पाटील, डॉक्टर राजाराम हुलवान, डॉक्टर प्रकाश आमनापुरे प्रमुख उपस्थित होते. मिरज विद्या समितीचे अध्यक्ष शैलेशदादा देशपांडे व किशोर जामदार यांच्या हस्ते प्रतिमा पूजन व रोपवाटिकेमध्ये पाणी घालून उद्घाटन करण्यात आले. मान्यवरांचे स्वागत अन्नपूर्णा हुलवान, कार्यकारी संपादक यांनी केले. प्रास्ताविक लेखक श्री ईश्वर हुलवान यांनी केले. आभार उपसंपादक सौ माधवी हुलवान यांनी मानले. विठ्ठल खोत, युवा नेते दिगंबर जाधव, मोहन वनखंडे यांनी आपले मनोगत व्यक्त करत ईश्वर हुलवान यांचे कौतुक केले. राष्ट्रीय पुरस्कार मिळालेल्या मान्यवरांचे अभिनंदन केले. पुरस्कारप्राप्त मान्यवरांची नावे पुढीलप्रमाणे: डॉक्टर सौ मंजुषा शशिकांत दोरकर, सुनीता रामचंद्र शिंगाडे, मुख्याध्यापिका डॉक्टर गुरु बगली, श्री महेंद्र धर्मा गाडे, ॲडव्होकेट प्रसाद शंकर खटावकर, बायसिंगर मेमोरियल लायब्ररी मिरज, श्रीमंत बाळासाहेब जुबली लायब्ररी मिरज, मिरज विद्यार्थी वाचनालय, खरे मंदिर मिरज, सदानंद औंदे दैनिक लोकमत, सुकुमार पाटील दैनिक प्रतिध्वनी, श्रीकांत मोरे दैनिक पुढारी, अर्जुन यादव पत्रकार, शरद सातपुते पत्रकार, रामचंद्र बन्ने मिरज, प्राध्यापक अंकुश बनसोडे सर, श्री बाबासाहेब पुजारी, श्री अनिरुद्ध माने, श्री शिवाजी चौगले, श्री काशीनाथ शेळके, श्री अवघडे शेळके, ॲडव्होकेट रामचंद्र कोळेकर, श्री दत्ता माने, सौ पद्मावती चंद्रकांत शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर दिलीप टकले एम डी, श्री महेशराव मजगे, सौ विद्या अण्णासो बन्ने, ॲडव्होकेट सिद्धनाथ ओलेकर, डॉक्टर राजाराम हुलवान, शेतकरी गणेश पतसंस्था मिरज, डॉक्टर नितीन बाळकृष्ण गांधी, युनुसभाई बागवान, महेश वैद्य, प्रभाकर जाधव, तानाजी हुलवान, रायगोंड मोठे, दीपक संगपाळ, श्री पांडुरंग केरू, श्रीपती केरू, भूपाल केरू, प्राध्यापक डॉक्टर गौतम प्रज्ञासूर्य सर अशा सर्व समाजातील विविध क्षेत्रातील समाजभूषण व्यक्तींचे पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
तुम्ही शोधली की माणसं अशी शोधून त्या कामाची शोधली, त्यांना पुरस्कार देण्याचं काम केलं आणि त्यासाठी आपण खरं तर आज हा आजचा दिवस निवडला, बाप दिवस.
खरंच आपण नाना मिरजकरांचे पत्रकार क्षेत्रातले अहिल्यादेवीचा विचार करणारे बाप माणूस आहात. तुमच्या मी कार्याला सलाम करतो आणि आम्हा सर्वांना बोलवून इथं मान सन्मान दिला त्याबद्दल सर्वांच्या वतीने आपलं मान मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद डॉक्टर सर. त्यानंतर एक सन्मान.